चंद्रसेन पाटील तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. चंद्रसेन पाटील तुम आगे बढ़ो, अमन भैया आंबेडकरांचा, अमन भैया आंबेडकरांचा.
हम तुम्हारे साथ हैं.
चंद्रसेन पाटील तुम आगे बढ़ो, चंद्रसेन पाटील तुम आगे बढ़ो. अमन भैया आंबेडकरांचा, अमन भैया आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा. चंद्रसेन पाटील तुम आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं.
चंद्रसेन पाटील तुम आगे बढ़ो,
तुम्हारे साथ हैं.
या ठिकाणी अमन भैया आनंदराजजी आंबेडकर यांच्या हस्ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या स्मारकास पुष्पार्पण करण्यात येत आहे. आपण सर्वांनी नाऱ्याच्या जयघोषामध्ये या ठिकाणी त्यांचं स्वागत करायचं आहे. या 88 लोहा विधानसभा मतदारसंघाचे अधिकृत उमेदवार ॲडव्होकेट चंद्रसेन पाटील सुरनर यांच्या प्रचारात बाबासाहेबांचे पंतो अमनभाई आनंदराजजी आंबेडकर या ठिकाणी उपस्थित झालेले आहेत. रोडवरील थांबलेल्या सर्वांना विनंती आहे, आपण आवारात येऊन बसून घ्यावं. सर्वांना नम्र निवेदन आहे, आपण आवारात बसून घ्यावं. या लवकर.
वडेपुरे येथे बाबासाहेबांचे पंतू आनंदराज आंबेडकर साहेब यांचं आगमन झालेलं आहे. वडेपुरे गावामध्ये त्यांच्या स्पर्धा
उठकी.
आपण या ठिकाणी आजूबाजूला न थांबता सभाच्या ठिकाणी बसून घ्यायचं आहे आणि आपल्याला महामानवाला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा. हम तुम्हारे साथ हैं, हम तुम्हारे साथ हैं, हम तुम्हारे साथ हैं, हम तुम्हारे साथ हैं.
जय असो. सर्वांनी बसून घ्यावं. आपल्या सर्वांना अमनभैया आंबेडकरांना ऐकायचं आहे. विनंती आहे, सर्वांना बसून घ्या. ॲडव्होकेट चंद्रसेन पाटील सुरनर या लोहा विधानसभेचे अधिकृत उमेदवार यांच्या प्रचारार्थ डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे बंधू आनंदभैया आनंदराजी आंबेडकर यांचं मंचावर आगमन झालेलं आहे. मी इथल्या संयोजन कमिटीला विनंती करतो की आपण गावचे सरपंच गोपाळराव साळवे, चंद्रकांत ढवळे, भास्कर भुजंग, बाबुराव सावळे यांच्या हस्ते अमनभाई आंबेडकर यांचं स्वागत करण्यात येईल. कृपया विनंती आहे, सरपंच महोदय, आपण समोर या. हार घ्या. या लोहा कंधार विधानसभा मतदारसंघाचे अधिकृत उमेदवार चंद्रसेन पाटील सुरनर, अमित भैया यांचं या ठिकाणी स्वागत सरपंचाच्या हस्ते, या वडीपरिवाराच्या सरपंचाच्या हस्ते होत आहे. सर्वांनी टाळ्यांच्या गजरामध्ये स्वागत करावं. लोहा कंधार विधानसभा मतदारसंघाचे उमेदवार ॲडव्होकेट चंद्रसेन पाटील सुद्धा सुरनर यांचं सुद्धा या ठिकाणी गावचे महोदय सरपंच साहेब यांना विनंती करतो की आपण त्यांचं स्वागत करावं. ॲडव्होकेट चंद्रसेन पाटील यांचं स्वागत करावं. रोडवर थांबलेल्या सर्व सुजान मतदारांना विनंती आहे, आपण सर्वांनी आवारात बसून घ्यावं. अमनभैया आंबेडकरांना या ठिकाणी आपणा सर्वांना ऐकायचं आहे, आपण बसून घ्या.
लेडीजला हे करू द्या.
बौद्ध उपासिका, आपण सर्व आपणास सुद्धा विनंती आहे की आपण अमन भैया आणि चंद्रसेन पाटील यांचं स्वागत करावं. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा. अमन भैया, तुम संघर्ष करो, चंद्रसेन पाटील, तुम आगे बढ़ो,
तुम्हारे साथ है. तुम्हारे साथ है.
अमन भैया, तुम संघर्ष करो,
तुम्हारे साथ है.
चंद्रसेन पाटील, तुम आगे बढ़ो, अरे अपनी निशानी, अरे अपनी निशानी, अरे अपनी निशानी.
तुम्हारे साथ है.
सर्वांना विनंती आहे, आपण बसून घ्या. सर्व बौद्ध उपासक उपासिका, आपणास विनंती आहे, आपण बसून घ्या.
हॅलो, रोडवरचे सर्व कार्यकर्त्यांनी बसून घ्यायचं आहे. टेळकी येथील दत्त संप्रदायाचे भजनी मंडळ आलेलं आहे, त्यांनी अलीकडे येऊन बसायचं आहे. टेळकी येथील भजनी मंडळ, त्यांनी पण या ठिकाणी यायचं आहे, साहेबाला भेटायचं आहे. सर्वांनी खाली बसून घ्यावं.
सर्वांना विनंती आहे, आपण बसून घ्या.
अशोक मामा डाकोरे, शंभरगावचे सरपंच भीमराव गवळे हे सुद्धा एक या ठिकाणी अमनभैया यांचं स्वागत करतील. सूरज हराज कुठं? या ठिकाणी सर्वांचा, या ठिकाणी उपस्थितांचा शब्द सुमनाने मी सर्वांचं संयोजकाच्या वतीने हार्दिक हार्दिक स्वागत करतो. आपण मोठ्यात मोठ्या संख्येने या ठिकाणी उपस्थित झालात. या ठिकाणी बहुजन समाज पार्टीच्या वतीने अमन भैया आणि चंद्रसेन पाटलांना या ठिकाणी त्यांची निवडणूक निशाणी बॅट देऊन त्यांचा सत्कार करीत आहेत. सटवाजी सोनकांबळे, त्यांचं सर्व युनिट, सटवाजी सोनकांबळे आणि त्यांचं सर्व युनिट हे अमन भैया आणि आपले अधिकृत उमेदवार चंद्रसेन पाटील यांचं बॅट देऊन स्वागत होत आहे. आपण सर्वांनी या ठिकाणी टाळ्यांच्या गजरामध्ये त्यांचं स्वागत करायचं आहे.
आपली निशाणी, आपली निशाणी.
बॅट. बहुजन समाज पार्टीच्या वतीने आपली अधिकृत निशाणी बॅट देऊन या ठिकाणी अमन भैयांच्या हस्ते, चंद्रसेन पाटलाच्या हस्ते त्यांचं स्वागत होत आहे.
चंद्रसेन पाटील, तुम आगे बढ़ो.
हम तुम्हारे साथ हैं.
चंद्रसेन पाटील, तुम आगे बढ़ो.
हम तुम्हारे साथ हैं.
अमन भैया, तुम आगे बढ़ो.
हम तुम्हारे साथ हैं.
या ठिकाणी बहुजन समाज पार्टीच्या कार्यकर्त्यांना समजलं की चंद्रसेन पाटील रिपब्लिकन सेनेचे उमेदवार आहेत. आनंदराज आंबेडकरांचा त्यांना आशीर्वाद मिळालेला आहे. त्यामुळे त्यांनी या ठिकाणी बहुजन समाज पार्टीचा उमेदवार न देता या ठिकाणी चंद्रसेन पाटलाला आपला जाहीर पाठिंबा दिलेला आहे व या ठिकाणी विधानसभेतील सर्व वंचित बहुजन आघाडीचे पदाधिकारी हे चंद्रसेन पाटलाच्या बॅट निशाणीचं या ठिकाणी प्रचार करत आहेत. आम्ही त्या सर्व पदाधिकाऱ्यांचे या ठिकाणी आभार व्यक्त करतो.
सर्वांना विनंती आहे, आता कार्यक्रमाला सुरुवात होत आहे. आपण सर्वांना विनंती आहे, आपण बसून घ्या. विनंती, सर्वांनी विनंतीचा मान राखावा, विनंती आहे. मी रोडवरच्या सर्व सर्व समाज बांधवांना विनंती करतो, आपण समोर या, समोर या, बसून घ्या. भाऊ, भाऊ, बसून घ्या, बसून घ्या, या या या, बसून घ्या, सर्वजण रोडवर बसून घ्या. मी या 88 लोहा आणि कंधार मतदारसंघाचे अधिकृत उमेदवार ॲडव्होकेट चंद्रसेन पाटील यांना अशी विनंती करतो की आपण आपलं मनोगत व्यक्त करावं.
चंद्रसेन पाटील, तुम आगे बढ़ो.
हम तुम्हारे साथ हैं.
पाटील, तुम आगे बढ़ो.
हम तुम्हारे साथ हैं.
ज्या ज्या महामानवाने रयतेच्या कल्याणासाठी, मानवाच्या कल्याणासाठी आपलं आयुष्य झिजवलं, अशा सर्व थोर महामानवांना मी सर्वप्रथम अभिवादन करतो. ज्यांनी आपल्याला माणूस म्हणून जगण्याचा अधिकार दिला, असे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या चरणी नतमस्तक होतो.
आज मी या ठिकाणी लोहा कंधार विधानसभेचा आरक्षणवादी आघाडीचा अधिकृत उमेदवार म्हणून आपल्या समोर आपले आशीर्वाद मागण्यासाठी आलेलो आहे. आज आपल्या या गावामध्ये माझं भाग्य म्हणेल की आज राजगृहाचे सुपुत्र अमनदादा आंबेडकर माझ्या प्रचारार्थ या ठिकाणी आलेले आहेत, तरी त्यांचं सर्वांनी टाळ्या वाजवून स्वागत करावं. या महाराष्ट्रामध्ये खरंच मी उमेदवार म्हणून मी माझं भाग्य समजतो. ज्या दिवशी माझा उमेदवारी अर्ज भरण्यात आला त्या दिवशी अमनदादा आंबेडकरांच्या हस्ते माझा फॉर्म भरलेला आहे. हा माझा सर्वात गर्वाचा आणि अभिमानाचा दिवस होता. ज्या दिवशी माझा फॉर्म भरला गेला त्या दिवशी अमनदादा आंबेडकर साहेब, लक्ष्मीदादा हक्के साहेब, नवनाथजी आबासाहेब त्या दिवशी उपस्थित होते आणि खऱ्या अर्थाने त्याच दिवशी आपला निश्चित विजय निश्चित झालेला आहे. दादा, मी आपल्याला या ठिकाणी सांगतो, एक बहुजनाचा पोरगा म्हणून मी आज या मतदारसंघामध्ये प्रस्थापित समाजाच्या विरोधामध्ये ही निवडणूक लढवत आहे. हे फक्त आपल्या आशीर्वादामुळे शक्य झालेलं आहे. आज या प्रस्थापित समाजाच्या उरामध्ये धडकी भरलेली आहे. आज एक बहुजन समाजातील पोरग, सामान्य कुटुंबातील पोरग आज ही निवडणूक लढवत आहे, हेच त्यांना बघवलं जात नाही. आज या पोराला कसं मतदानापासून, प्रचारापासून वंचित ठेवावं, प्रचाराला कसं जाऊ देऊ नये याचं षडयंत्र यांच्याकडून लावल्या जात आहे. आपल्याला माहित आहे, 2 दिवसापूर्वीच आम्ही कवठा येथे सभेला जात असताना बाचोटी या गावामध्ये लक्ष्मण हाके साहेब आणि आमच्या गाडीचा ताफा अडवला गेला. गाडीचा ताफा अडवून गाडीवर चढून गाडीच्या काचा फोडण्यात आलेले. आज या प्रस्थापित समाजाकडून आज एक बहुजन समाजातील बाहेर पडलेलं पोरग त्यांना देखवत नाहीये, पण मी आपल्याला अभिमानानं सांगतो, हा जो मी उमेदवारी अर्ज भरलेला आहे तो फक्त आपल्या जीवावर भरलेला आहे, आपल्या हिमतीवर भरलेला आहे. आज या महाराष्ट्रामध्ये यापूर्वी पक्षापक्षामध्ये निवडणुका होत होत्या, पण त्याच निवडणुका या जातीपातीवर आज येऊन ठेपलेल्या आहेत. मला इथल्या राजकारण्यांना सांगायचंय, दादा, या ठिकाणचे राजकारणी अनेक आमदार होऊन गेले, पण या आमदारांनी सामान्य कुटुंबातील सामान्य माणसाचा, बहुजन समाजाचा कधीही विचार केला नाही. अरे, त्यांनी त्यांच्या समाजाचा पण विचार केला नाही. फक्त मराठा समाजाची मते त्यांना निवडणुकीपुरते पाहिजे असतात. ज्यावेळेस ते निवडून येतात त्यावेळेस फक्त आपल्या या मतदारसंघामध्ये आपण घराणेशाही बघितलेली आहे.
आज जर आपण एक एक आमदाराच्या, आजी माजी आमदाराच्या घरी पाहिलं, 7-7 8-8 पदे त्यांच्या घरामध्ये राहिलेले आहेत. त्यांनी आपल्या कुटुंबाचा आणि आपल्या जवळच्या रक्ताच्या नातेवाईकाच्या शिवाय इतर कुणाचाही विचार केला नाही. म्हणून मला आपल्याला आपला विकास करायचा असेल, आपल्या बहुजन समाजाला एक आत्मविश्वास द्यायचा असेल तर आपल्याला आपल्यातला एक पोरगा, सामान्य माणसाचा पोरगा आपल्याला विधानसभेत पाठवावा लागणार आहे. मी अभिमानानं सांगतो, मी आपल्यातला आहे. बहुजन समाजाच्या ज्या व्यथा आहेत, वाडी तांड्याच्या ज्या व्यथा आहेत, मी जवळून पाहिलेल्या आहेत आणि आपण विधानसभेमध्ये मला नक्कीच पाठवणार आहे. मी विधानसभेमध्ये गेल्यानंतर आपल्याला एक या ठिकाणी वचन देतो की मी तुमच्यातला असल्यामुळं मी आधी सर्वात तुमचा आधी विकास करणार आहे, हे मी अभिमानानं सांगतो. कारण आज या मतदारसंघामध्ये घराणेशाही चालले. आज आपल्या आरक्षणाचा प्रश्न या महाराष्ट्रामध्ये गोंगावत असताना आपल्या बहुजन समाजाचं, ओबीसी समाजाचं आरक्षण जाते का काय, अशी या महाराष्ट्रामध्ये परिस्थिती झालेली आहे. परंतु आपल्या आरक्षणावर एकही उमेदवार बोलायला तयार नाही. एकाही प्रस्थापित समाजाच्या उमेदवारांना आपण बघा, एक तरी ओबीसीच्या आरक्षणावर, बहुजन समाजाच्या आरक्षणावर आपली बाजू घेतली का? त्यांना आपलं काहीच पडलं नाही. ज्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी घटनेच्या माध्यमातून आपल्याला आरक्षण दिलं, आज आपल्या बहुजन समाजातील पोरं कुठेतरी नोकरीला लागत आहेत, शैक्षणिक क्षेत्रामध्ये MBBS ला लागत आहेत, इंजिनिअरिंगला लागत आहे आणि आज कुठेतरी आपला समाज एक प्रगतीकडे वाटचाल करत आहे. पण हेच ह्यांना पाहवलं जात नाही. त्यांना वाटायला लागलं ह्या बहुजन समाज, ओबीसी समाज जर जागृत झाला तर आपलं उद्याचं हे दुकानदारी चालणार नाही, म्हणून आपल्या आरक्षणावर घाव घालण्याचं त्यांच्याकडून काम करत आहे. आपलं आरक्षण जर राहिलं नाही तर आपल्याला येणाऱ्या पिढीचा अंधकारमय जीवन झाल्याशिवाय राहणार नाही. आज त्यांनी त्यांच्या मुलाबाळासाठी हे आरक्षण मागतायत, पण आपलेही मुलं बाळ आहेत, आपल्या मुलाबाळाचाही आपल्याला विचार करावा लागणार आहे. त्यामुळे मी आपल्याला एक नक्कीच या ठिकाणी सांगतो, मी एक आपल्यातला आहे आणि आपल्या हिमतीवर मी ही निवडणूक लढवत आहे. ही निवडणूक ही फक्त एक आमदार होण्याची नसून ही आपल्या बहुजन समाजाच्या, ओबीसी समाजाच्या स्वाभिमानाची लढाई आहे, आपल्या इज्जतीची लढाई आहे. आज आपल्या महाराष्ट्रातील जे सर्वोच्च आपले आदरणीय आनंदराजे आंबेडकर साहेब आहेत, ते आपल्या पाठीमागे आहेत. त्यांचे चिरंजीव अमनदादा आंबेडकर हे आपल्या प्रचारात या ठिकाणी येऊन मला निवडून आणण्याची जबाबदारी त्यांनी घेतलेली आहे. हे खरंच माझं भाग्य आहे आणि आपण मला निवडून दिल्याशिवाय राहणार नाही एवढी नक्कीच खात्री आहे. तरी येणाऱ्या आणि मी आपल्याला सांगतो, अनेक अडचणी आपल्या समाजामध्ये आलेल्या आहेत. आज आपल्याला एखादा 5 लाखाचं पत्र मागायला जावं लागलं तर दोन दोन गाड्या बांधून त्या आमदाराच्या घराच्या हेलपाटे आपल्याला खावं लागलेले आहे. मी तुमच्यातला आहे. तुमचा जो डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा पुतळा आहे तो या ठिकाणी मी भव्य उभारून देईल आणि त्या पुतळ्याचं उद्घाटन आपण अमनदादाच्या हस्ते करू, एवढे मी या ठिकाणी आपल्याला वचन देतो. कारण मी बहुजन समाजाचा असल्यामुळे बहुजन समाजामध्ये जे जे महामानव होऊन गेलेले आहेत त्यांच्यासाठीच मी कार्य करणार आहे, तुमच्यासाठीच कार्य करणार आहे. मी आज जो आहे मी भविष्यामध्ये कधीही उतणार नाही, मातणार नाही हे आपल्याला शब्द देतो. आणि जो दादांनी माझ्यावर विश्वास दाखवलाय, दादांना एवढंच सांगू येतो, दादा आपण माझा उमेदवारी अर्ज भरण्यासाठी या ठिकाणी आलेला होता, मी आयुष्यभर तुमच्या ऋणामध्ये राहणार आहे, आयुष्यभर तुमच्या शब्दाच्या बाहेर राहणार नाही, एवढंच या प्रसंगी आपल्याला वचन देतो. आणि सर्वांनी येणाऱ्या 20 तारखेला आपण बॅट या निशाणीवर मतदान रूपी आशीर्वाद करून मला मोठ्या मताधिक्याने निवडून आणावं ही आपल्यासाठी समोर प्रार्थना करतो आणि आशीर्वाद मागतो आणि माझे 2 शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भीम.
धन्यवाद आमदार साहेब. आपण अमन भैयाच्या हस्ते या ठिकाणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरचा पुतळा ते बी अमन भैयाच्या उपस्थित घोषित केला, त्याबद्दल कुठली शंका नाही. आपण आमदार बी होणार आणि या ठिकाणी पुतळा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा पुतळा अमन भैयाच्या हस्ते या ठिकाणी उद्घाटन करून सर्वांच्या समक्ष या ठिकाणी शब्द घेतलेला आहे आपण. मी यानंतर अमन भैया आंबेडकरांना विनंती करतो की आपण आपलं मनोगत व्यक्त करावं. अमन भैया तुम संघर्ष करो, अमन भैया तुम संघर्ष करो.
सर्वांना क्रांतिकारी जय भीम. सकाळी नाश्ता नाही केलाय का? जय भीम. तथागत भगवान गौतम बुद्ध यांना त्रिवार वंदन करून आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि आपले महामानव आणि या देशातले सर्व महामानव यांना वंदन करून आज या ठिकाणी सरांच्या पाटील साहेबांच्या प्रचारात आलोय, चंद्रसेन पाटील साहेबांच्या. तुमच्या सगळ्यांचा जोश बघून असं वाटतंय की ते निवडूनच आलेत. हा जोश फक्त एक दिवसाचा नकोय आपल्याला किंवा 2 दिवसाचा नकोय, हा जोश मतदानाच्या दिवशी सुद्धा आपल्याला हवाय. मतदानाच्या दिवशी, त्याच्या आदल्या दिवशी आपल्याकडे खूप सारी लोक येतील, पाकिटं घेऊन येतील, हे करा ते करा. आतापर्यंत एवढे उमेदवार झाले, आमदार झाले, खासदार झाले, त्यांनी काय केले का या गावासाठी? आपल्यासाठी काय केले?
मग जर आपला स्वतःचा माणूस, आपल्या हक्काचा माणूस जर आता आपण उभा केलाय तर त्याला निवडून देण्याचं काम सगळ्यांचं आहे, आपलं आहे, बरोबर? तर मी तुम्हा सगळ्यांना एवढंच विनंती करतो, 20 तारखेला ही जी बॅट आहे या बॅटने इकडचे जेवढे आमदार, जेवढे प्रस्थापित, जेवढे सगळे उभे आहेत, या सगळ्यांना या बॅटने मारून त्या बटनवर दाबून सगळ्यांना सिक्स मारून जिंकूया आपण सगळ्यांनी. आता जो काळ आलाय तो एकदम परिस्थिती जी बघितली आताच्या काळाची ती एकदम बिकट परिस्थिती आहे. आपलं जे बाबासाहेबांनी आपल्याला हक्क दिले ते सगळं आरक्षण आपलं ते सगळं आता धोक्यात आलेलं आहे. आपण लोकसभेमध्ये आपण सगळेजण एकत्र आलात आणि महाविकास आघाडीला मतदान केलं, कारण की आपल्या सगळ्यांना वाटलं की आपलं संविधान धोक्यात आहे म्हणून आपण सगळ्यांनी मतदान केलं. पण तेच या सगळ्यांना आपण जेव्हा निवडून दिलं त्याच्यानंतर जेव्हा लोकसभेमध्ये जेव्हा संविधानाच्या विरोधात जेव्हा बीजेपी बोलायला लागली तेव्हा आपला निवडून गेलेला एकही खासदार राज्य लोकसभेत हे नव्हता, उपस्थित नव्हता, सगळेच्या सगळे घरी बसलेले. हे लोक जर आपल्याला आपण यांना निवडून देतोय आणि जर हे लोक आपल्या हक्कासाठी काम जर करत नसतील तर यांना का निवडून द्यायचं आपण? आणि जर इकडचे जर सगळे हे प्रस्थापित आहेत, आता जर तुम्हाला माहित असतील याच जो मतदारसंघ आहे त्याच्यामध्ये एकाच घरातले 2 उमेदवार उभे आहेत. जर हे लोक ह्यांच्या घरातच यांना न्याय देऊ शकत नाही, तुम्हाला काय न्याय देणार आहे ते लोक? आणि मी तुम्हाला सगळ्यांना एवढंच सांगतो की चंद्रसेन पाटील साहेबांना पहिल्यांदा आम्ही उमेदवारी दिली आहे. त्यांचे सगळे त्यांनी जे कामं केले आहेत, जिल्हा परिषदेत कामं केले आहेत, सगळे केले आहेत, लोकांसाठी एवढी कामं केली आहेत, ते सगळं बघून त्या अनुषंगाने त्यांना आम्ही उमेदवारी दिली आहे. तुमच्या आमच्यातला माणूस आहे, आपल्यातला असं सगळं आपलं आहे, म्हणजे की त्यांना सगळ्यांना जे आपल्याला प्रॉब्लेम आहे ते असं नाही आहे की ते आपल्याला नंतर बघणार नाही, त्यांना निवडून दिल्यानंतर ते कधी तुमच्या ह्याच्यात येणार नाही. आतापर्यंत इकडचा आमदार कधी आला इकडे? फक्त निवडणुकीच्या दिवशी येतो, मतदान द्या, पाकिटं द्या आणि निघून जातो. अजून काय करतो? तुमच्या कधी तुमच्या समस्या काही केल्या त्यांनी? म्हणून मी तुम्हाला सगळ्यांना एवढंच सांगतो की माझा विश्वास यांच्यावरती आहे. तुम्ही सर्वांनी 20 तारखेला बॅट या निशाणीवरती बटन दाबून यांना भरघोस मतांनी निवडून द्या, एवढंच तुम्हाला सगळ्यांना सांगतो. जय भीम.
हम तुम्हारे साथ हैं. पाटील आप आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. सर्वांचे खूप खूप धन्यवाद. आपण मोठ्यात मोठ्या संख्येने या ठिकाणी उपस्थित झालात त्याबद्दल सर्वांनी संयोजकाच्या वतीने आभार व्यक्त करतो आणि हा कार्यक्रम या ठिकाणी संपला.
त्यानंतर खिवळा, बोरगाव आणि शंभरगाव अशा मार्गाने आपला रूट जाणार आहे. सर्वांनी.